मालेगावात व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झालेत. महानगरपालिकेच्या कारभाराविरोधात संताप व्यक्त केला जातोय. खड्ड्यांमध्ये केक कापून आंदोलन करण्यात आलंय. खड्डे बुजवले जात नसल्यानं नागरिक संतप्त झालेत. मानवी साखळी करत खड्ड्यात केक कापून निषेध नोंदवलाय. किल्ला पोलीस ठाण्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं.
मालेगाव महानगरपालिकेचा बड्डे खड्ड्यामध्ये, आलं लक्षात, खड्ड्यामध्ये, म्हणून तो खड्ड्यामध्ये आम्ही साजरा करतो आहे. आणि महानगरपालिकेचा निषेध नोंदवून हे काम जर मार्गी नाही लागलं तर उद्या या ठिकाणी दसरा मैदानावर जाणारी मिरवणुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. लोक रोज पडतात, ऍक्सिडेंट होतात, महानगरपालिकेला याचं गांभीर्य नाही. म्हणून आज आम्ही निषेध नोंदवण्यासाठी सन्माननीय कमिशनर साहेबांना सांगितलं होतं का तुम्ही केक कापायला या, ते निघून गेले. ते कशामुळे गेले ते त्यांचं त्यांना माहिती.
व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत खड्ड्यांच्या समस्यांवरून.